नमस्कार, मी मीनल Ghate Khedkar. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत. मंडळी, मराठी माणूस म्हणून मराठी माणसाची जी काही ठळक वैशिष्ट्ये आहेत त्यातलं हे एक खास विशेष असं वैशिष्ट्य आहे किंवा मराठी माणूस याच्या मागे असं एक खास विशेष विशेषण लावलं जातं नेहमी, आणि ते म्हणजे नाटक वेडा मराठी माणूस. खरंच आपण किती फार प्रेम करतो ना नाटकावर, म्हणूनच हा नाटकनामा नाटकाविषयी बोलायचंय असं मनात आलं की आपण ज्या गोष्टींवर फार प्रेम करतो त्या गोष्टी अधिक चांगल्या पद्धतीने आपण जपल्या पाहिजेत. मग त्यासाठी काय करता येईल, तर त्या गोष्टींविषयी बोललं पाहिजे, त्या गोष्टींसंदर्भात खूप छान काहीतरी लिहिलं पाहिजे आणि त्याचे व्हिडिओ बनवले पाहिजेत आणि ते आपल्यासारख्याच रसिकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. आणि म्हणूनच हा नाटकनामा एका नाटकवेडीकडून नाटकाविषयी बोलण्यासाठी. मग कधी हे नाटक केवळ पाहिलेलं असेल किंवा कधी हे नाटक फक्त आणि फक्त वाचलेलं असेल, महत्त्वाचं हे आहे की नाटक जपणं महत्त्वाचं, नाटक जगणं महत्त्वाचं. आणि म्हणूनच हा नाटकनामा म्हणजे ही नाटकाविषयी अजिबात आणि अजिबात समीक्षा नाही, केवळ संवाद नाटकाशी, नाटकातून स्वतःशी आणि स्वतःतून थेट तुमच्याशी. माझ्यासारख्याच तुम्ही नाटक वेडे आहात, नाटक वेड्यांशी. माझ्यासारखे तुम्ही नाटक वेडे, तुमच्यासाठी, तुमच्याशी संवाद साधण्यासाठी हा नाटकनामा. संवाद साधणं महत्वाचं, सो नाटकनामा. नाटकनामाचा आज हा पहिलाच भाग, हवं तर शुभारंभाचा भाग असं म्हणूया. आज 27 मार्च, आज जागतिक रंगभूमी दिन. प्रथम सर्व नाट्यकर्मींना आणि नाट्यरसिकांना, नाट्यप्रेमींना जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, हा नाटकनामाचा भाग करायचा आणि नाटकनामा हा शुभारंभ करायचा त्यावेळेला पहिला भाग कोणत्या नाटकावर करायचा, कोणत्या नाटकाविषयी पहिल्या भागात बोलायचं याविषयी माझ्या मनात अजिबात कोणताही प्रश्न नव्हता. का नव्हता आणि मी कोणत्या नाटकावर बोलणार आहे हे मी सांगणारच आहे, लगेच सांगणार आहे. पण त्याआधी आपला नेहमीचा प्रेमळ संवाद. तुम्हाला कळलं ना मी आता कोणता संवाद साधणार आहे ते? मग करा ना पटकन सबस्क्राईब करा माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel. Please please आणि प्लीज माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please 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 subscribe करा. त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. हा चॅनेल लाईक करा, त्याच्यावर कमेंट्स करा. नाटकनामाचे भाग आता मी घेऊन येईन असं वाटतंय मला, तर त्या संदर्भात तुम्ही बोला माझ्याशी काहीतरी, तुम्ही देखील संवाद साधा माझ्याशी, त्यासाठी कमेंट्स करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारात देखील त्याच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करून त्यांना आवर्जून माझा हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे नाटकाविषयी आपण बोलत राहूया. चला आता नाटकनामा, नाटकाविषयी बोलूया, संवाद साधूया. मंडळी, आज ना मी नटसम्राट नाटकाविषयी बोलायचं ठरवलंय, कारण आज आहे जागतिक रंगभूमी दिन आणि नटसम्राट ही रंगभूमीवरच्याच अवलियाची कहाणी आहे ना, म्हणून नटसम्राटवर बोलायचं ठरवलंय. हे एक कारण, आणि दुसरं अजून एक महत्त्वाचं कारण की हे नाटक लिहिलंय ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नाटककार वि.वा. शिरवाडकर यांनी. 27 फेब्रुवारी हा वि.वा. शिरवाडकर यांचा जन्मदिन आणि तेव्हा मी त्यांची एक कविता वाचली होती आणि त्याचाही व्हिडिओ शेअर केलाय यूट्यूबवर. तर तेव्हा ती कविता वाचताना आणि इतर कविता संग्रह वाचताना असं लक्षात आलं की कुसुमाग्रजांचं एवढं विपुल साहित्य आहे आपल्याकडे आणि केवळ विपुल नाही तर ते अत्यंत आपल्याला समृद्ध करणारं असं साहित्य आहे. तर प्रत्येक महिन्याच्या 27 तारखेला आपण शिरवाडकरांचं काहीतरी साहित्य शेअर केलं तर असं मनात आलं आणि तेव्हाच ठरवलं होतं की पुढच्या महिन्यात 27 मार्चला म्हणजे 27 फेब्रुवारीला, गेल्या महिन्यात ठरवलं होतं की पुढच्या महिन्याच्या 27 मार्चला जागतिक रंगभूमी दिन आहे आणि तेव्हा आपण नटसम्राट या नाटकाविषयी बोलूया. आणि म्हणून नाटकनामाचा शुभारंभ कोणत्या नाटकापासून करायचा याविषयी माझ्या मनात अजिबात आणि अजिबात काही प्रश्न नव्हता. ते मी ठरवलंच होतं आणि म्हणूनच आज 27 मार्च जागतिक रंगभूमी दिन, त्यानिमित्तानं नटसम्राट या नाटकाविषयी थोडंफार बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. नटसम्राट हे नाटक मी प्रथम वाचलं होतं आणि त्यानंतर कोविडच्या काळात ते यूट्यूबवर पाहिलं.
नटसम्राटचा रंगमंचीय प्रयोग मी पाहिलेला नाही, केवळ वाचलंय आणि यूट्यूबवर पाहिलंय. या नाटकाचा पहिला प्रयोग गोवा हिंदू असोसिएशनने 23 डिसेंबर 1970 साली मुंबईच्या बिर्ला मातोश्री सभागृहात सादर केला. या नाटकाचा नायक अर्थातच नटसम्राट गणपतराव बेलवलकर म्हणजेच अप्पासाहेब बेलवलकर यांची भूमिका साकारली होती डॉक्टर श्रीराम लागू यांनी. आणि श्रीराम लागूंचा अभिनय आपल्याला अर्थातच सगळ्यांना माहिती आहे. मंडळी, नटसम्राट हे नाटक जेव्हा रंगमंचावर आलं ना, तेव्हा ते आलं ते असं आलं की केवळ नाट्यनगरीतच नाही तर संपूर्ण साहित्य विश्वातच ते प्रचंड गाजलं, प्रचंड आणि प्रचंड गाजलं. अगदी रंगभूमीवर इतिहास घडवला या नाटकाने. म्हणजे नटसम्राट ही जरी नाट्य कलाकृती असली तरी देखील ते एक साहित्य विश्वात एक साहित्य कलाकृती म्हणून सुद्धा ते तेवढंच गाजलं होतं. आणि अर्थात आजही एक साहित्य कलाकृती म्हणून या नाटकाचं अढळ स्थान आहे आजही. म्हणजे अजरामर कलाकृती म्हणजे काय तर नटसम्राट हे आपण सहजपणे कुणालाही सांगू शकतो की एक अजरामर कलाकृतीचं उत्तम उदाहरण म्हणजे नटसम्राट. या नाटकाचे जे संवाद आहेत ना, अनेक आणि अनेक संवाद हे अगदी सुविचार सदृश्य असे आहेत की जे आपल्या दैनंदिन आयुष्याशी अगदी 100% रिलेट होतात. ते संवाद, त्यांचा अर्थ आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात देखील तितकाच चांगल्या पद्धतीने अनुभवतो त्या संवादांचा अर्थ. आणि या संवादाची भाषा म्हणजे एक प्रतिभावंत भाषा शैलीचा उत्तम नजराणा आहे असं म्हणू शकतो आपण. आता एक अतिशय साधा एक संवाद आहे. हा संवाद अगदी साधा वाटेल, पण एक उदाहरण देते तुम्हाला की म्हणजे दिसताना काही गोष्टी साध्या दिसतात, पण त्याच्यावर विचार केलं की लक्षात येतं की हे किती आपल्या आयुष्याशी रिलेट करणार आहे असा हा एक संवाद आहे. काय आहे तो संवाद की माणसांच्या प्रेमासारखं दुसरं टॉनिक नाही या जगात. टॉनिकच्या समुद्रात आज पोहतो आहे मी. माणसांच्या प्रेमासारखं दुसरं टॉनिक नाही या जगात. टॉनिकच्या समुद्रात आज पोहतो आहे मी.
खरंय ना की आपल्या माणसांचं प्रेम आपल्याबरोबर असणं यासारखी दुसरी श्रेष्ठ आणि ऊर्जा देणारी दुसरी कोणती गोष्ट असू शकते, नाही का? कारण पहा, जर का आपण आपल्या आयुष्यातून आपली माणसं, त्यांचं प्रेम असं काढून ठेवलं, एक थोड्या वेळासाठी आपण ते असं बाजूला काढून ठेवलं, तर काय उरेल आपल्या आयुष्यात? काहीच नाही. आपली माणसंच आपल्याबरोबर नसतील, आपल्या माणसांचं प्रेमच आपल्याबरोबर नसेल, तर दुसरं काय, म्हणजे चांगलं काय, श्रेष्ठ काय? काहीच नाही. फक्त आपल्या माणसांचं प्रेम यासारखं दुसरं टॉनिक नाही या जगात. अत्यंत खरंय. मंडळी, असे अनेक संवाद, आणखीन अनेक चांगल्या गोष्टी या नाटकात आहेत, त्याविषयी बोलायचंच आहे, पण हे एका भागात बोलून नाही संपणार, कारण वेळेचं बंधन पाळायला हवं. या नाटकाविषयी अजून खूप बोलायचंय, पण पुढच्या भागात. नाटकनामा नाटकाविषयी बोलूया, संवाद साधूया. धन्यवाद.